नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव, प्रोप्रायटर, शिवराज मराठा वधू वर सूचक केंद्र. तर या विवाह केंद्राच्या माध्यमातून मी आजपर्यंत अनेक लोकांशी संपर्कात येत असतो. काही त्यातले ग्रामीण भागातले लोक असतात, बरेच शहरी भागातले लोक असतात. तर मी तुम्हाला ग्रामीण भागातल्या लोकांची एक अशी गोष्ट आहे की ती गोष्ट ऐकल्यानंतर मी बराच विचारात पडतो. ती गोष्ट मला कुठेतरी खटकते. ती गोष्ट मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर मांडत आहे. तुम्हाला पण जर का माझा विचार हा पटला तर निश्चित तुमचं सुद्धा मत तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि व्हिडिओ कृपया आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर आजची स्टोरी आहे ते आपण अशा पालकांच्या बद्दल पाहणार आहे की सगळ्याच पालकांना लागू होत नाही, पण बऱ्याच पालकांना ही गोष्ट लागू होते की जे पालक ग्रामीण भागात राहत आहेत त्यांच्या घरात मुलगी पण लग्नासाठी आहे आणि मुलगा पण लग्नासाठी आहे आणि दोघांचेही शिक्षण ज्यांचे साधारण झालेले आहे, जसं की जास्तीत जास्त बी ए पकडा, बी कॉम पकडा किंवा बारावी वगैरे असं मुलाचं मुलीचं झालेलं असेल, अशा पालकांच्या बद्दल मी तुम्हाला एक स्टोरी सांगतो आहे. तर त्यावेळेस जर का मी त्यांना विचारलं की मुलगा लग्नासाठी आहे, मुलगा काय करतो, ते सांगतात की मुलाचं काय बारावी करून त्यांनी एक चांगला कोर्स केला, I T I केला किंवा काही मुलं ग्रॅज्युएट असतात बी ए वगैरे, तर मुलगा चांगली शेती आहे आमच्या घरामध्ये, एक पाच सहा एकर आम्हाला चांगली शेती आहे, बागायत शेती आहे, ट्रॅक्टर व्यवसाय सुद्धा आहे, ट्रॅक्टर व्यवसायातून मुलगा चांगले पैसे कमवतो. किंवा काही मुलं जर काही एम I D सीत नोकरीला असतात त्यांना बारा पंधरा हजार रुपये पगार असतो. काही जणांचा दुग्ध व्यवसाय सुद्धा असतो, काही जनावरे असतात, त्यातून ते चांगलं उत्पन्न घेत असतात. म्हणजे ती मुलं गावाकडे राहून अतिशय चांगले पैसे कमवत असतात, सर्व सुखसुविधा त्यांच्या घरामध्ये असतात, घरातलं वातावरण सुद्धा चांगलं असतं आणि अशा पद्धतीमध्ये त्या मुलांचे स्थळं असतात. ते पालक स्वतःच म्हणतात की अशा अशा गोष्टी आहेत, अजून काय पाहिजे, स्वच्छ वातावरण आहे, मुलगा चांगले पैसे कमवतोय, मुलगा महत्वाचा म्हणजे चांगला आहे, अशा गोष्टी त्या मुलाबद्दल सांगतात. आणि मुलगी कशी पाहिजे तर त्यावेळेस ते सांगतात की मुलगी आम्हाला दहावी बारावी झालेली किंवा एखादी जर का मुलीला आमचा मुलगा तयारच असेल, एखादी मुलगी ग्रॅज्युएट असेल आणि ती जर का आमच्या मुलाला स्वीकारायला तयार असेल, आम्हाला काही हरकत नाही, आम्ही त्या मुलीला पुढे शिकवायला तयार आहे, त्या मुलीला नोकरी करायची असेल तरीही आमची काही हरकत नाहीये, किंवा तिला जर का एखादा व्यवसाय करायचा असेल तर आम्ही तिला तो व्यवसाय करून देऊ. अशा पद्धतीमध्ये पालकांची इच्छा असते. पालक सुद्धा म्हणतात की जर का गरीब घरातील मुलगी असेल, त्यांच्या लग्नाचा खर्च करायचा ऐपत नसेल तर खर्च सुद्धा आम्ही करतो. असे बरेचसेच पालक आता म्हणत आहेत. त्यांचं एक म्हणणं असतं की मुलगी आम्हाला एक सरळ साधी आमच्या घरात राहणारी, म्हणजे मुलाच्या आई वडिलांना व्यवस्थित सांभाळणारी, मुलाला व्यवस्थित सांभाळणारी, आपलं एक व्यवस्थित घर सांभाळणारी मुलगी आम्हाला हवी आहे, अशी त्यांची अपेक्षा असते. मुलीबद्दल जर का त्यांना विचारलं ना की बाबा तुमची मुलगी सुद्धा गावालाच राहत आहे, मुलीचं शिक्षण बी ए झालेलं आहे, काय करते मुलगी, तर मुलगी ती नोकरी वगैरे करत नसते, घरीच असते. तर त्यावेळेस मात्र त्यांच्या अपेक्षा अशा असतात की आम्हाला मुलगा हा पुणे किंवा मुंबईत नोकरी करणारा असावा, मुलाला गावी बऱ्यापैकी शेती असावी, मुलगा हा नोकरीच करणारा असावा, त्याला पगार चांगला असावा, त्याचा शक्यतो पुणे किंवा मुंबईत स्वतःचा फ्लॅट असेल तर त्यास प्राधान्य राहील. म्हणजे अशा अपेक्षा असतात की त्यावेळेस त्यांना विचारलं ना की ग्रामीण भागातला मुलगा चालेल का, ते म्हणतात ग्रामीण भागातला आम्हाला मुलगा नको आहे. अशी बऱ्याच पालकांच्या अपेक्षा असतात. तर त्यावेळेस माझा एकच प्रश्न माझ्या मनात येतो, शंभर मधले पंच्याण्णव ग्रामीण भागातले पालक म्हणत असतील की आम्हाला मुलगी मात्र पुणे मुंबईला द्यायची आहे, पण आमच्या मुलांना मात्र ग्रामीण भागामध्ये राहणारी मुलगी पाहिजे आहे, तर ही गोष्ट शक्य आहे का?
ज्या मुली शहरी भागात राहत आहेत त्या मुली ग्रामीण भागात येणं, त्या मुलींना ग्रामीण भागात येऊन या वातावरणात राहणं हे पॉसिबल नाहीये. कारण बऱ्याच मुली आता चांगल्या शिकलेल्या आहेत, काही मुली इंजिनियर आहेत, डॉक्टर आहेत किंवा बऱ्याच मुली चांगल्या शिकून जर का त्या ऑलरेडी जॉब करतायत बाहेर, त्या मुलींना ग्रामीण भागात येऊन नवीन जॉब मिळणं हे काही पॉसिबल नाही. ग्रामीण भागात एवढे जॉब उपलब्ध नाही आहेत. त्यामुळे त्या पुणे मुंबईतल्या मुली ज्या ऑलरेडी पुणे मुंबईत जॉब करतायत, मुली गावाकडे येऊन राहणं हे थोडंसं अवघड आहे. पण ज्या मुली ऑलरेडी खेडेगावात राहत आहेत, ग्रामीण भागात राहत आहेत, त्यांनी कुठंतरी ऍडजस्टमेंट केली पाहिजे हे माझं म्हणणं आहे. ग्रामीण भागातलं वातावरण राहणं चांगलं आहे का? तर अतिशय चांगलं आहे. ज्या मुली ऑलरेडी ग्रामीण भागात राहत आहेत त्यांनी कुठंतरी या गोष्टीसाठी पुढाकार घ्यावा, त्या मुलींच्या पालकांनी कुठंतरी पुढाकार घ्यावा. आणि कृपया आपणच जर का ग्रामीण भागातल्या मुलांना मुली दिल्या नाहीत तर देणार कोण, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. ज्या मुली ऑलरेडी खेडेगावात राहत आहेत, ग्रामीण भागात राहत आहेत, त्यांना त्या वातावरणाची सवय असते, ते इझिली ऍडजस्ट होऊ शकतात. त्यामुळं माझी एक विनंती आहे स्वतः मुलींना की तुम्ही आपल्या पालकांना सांगा की आम्हाला पुणे मुंबईचा अट्टहास नाहीये, आम्ही आम्हाला जर का एखादा चांगला मुलगा, तो मुलगा खरोखर होतकरू आहे, निर्व्यसनी आहे, तर जी काही नोकरी व्यवसाय असेल तो प्रामाणिकपणे करतोय आणि होतकरू असेल तर निश्चित तुम्ही खेडेगावात राहणारा मुलगा असेल तर त्यास प्राधान्य द्या, ही माझी विनंती आहे. कारण एखादा जर का मुलगा होतकरू आणि प्रामाणिक असेल ना तर त्याचं भविष्य हे निश्चित चांगलं असेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या मुलीला पहिल्यांदा विचारा की मुलीचं सुख हे नक्की कशात आहे आणि मगच तुम्ही निर्णय घ्या. धन्यवाद. जय शिवराय.